जॉबवरून आले तर खूपच थकवा आलेला मला. एकदा घरी आले जॉबवरून की कुठे जायला आवडत नाही. फ्रेश झाले मस्तपैकी. तोपर्यंत काय, हे बघा लाडू कसा रडत आहे. लाडूला म्हटलं काय झालं लाडू? बोलतो मला कळवा महोत्सवला जायचं आहे, खूप दिवस झालं पाठी लागलेला. म्हटलं ठीक आहे चला जाऊया. त्या पप्पांना कॉल केला, ते बोलला तयार व्हा आणि या. आम्ही तयार झालो आणि गेलो. हे बघा आम्ही गेलो कळवा महोत्सवला. आता आपण बघूया आतमध्ये काय आहे ते, गेल्यावरतीच समजेल. मुलं तर सांगत होती खूप छान छान आहे आणि पाहतानाच वाटतंय खूप छान असेल. गेल्या गेल्या विहंगनी भूत बंगलामध्ये गेला. कोणत्याही गोष्टीमध्ये खेळण्यात बसल्या तरी 100 रुपयेच तिकीट, पण ठीक आहे, खूपच महाग होतं, पण मुलांसाठी तेवढं करू शकतो आपण. हा बघा आकाश पाळणा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईबर करा मला. आणि हे बघा लाडू कशावरती गेलेला आहे. लाडू जम्पिंग शंपांग म्हणलं की त्याला खूपच आवडतं. तिथे गेला, खूप सारी त्याने एन्जॉय केली आणि आम्हीही सर्वांनी खूप सारी एन्जॉय केली. नंतर लाडूला बसायचं तो होडीमध्ये, पाण्यामध्ये, तिथेसुद्धा तो बसला. कोणती गोष्ट असा तो बोलला नाही मला नको, मला ह्याच्यात बसायचं आहे त्याच्यात बसायचं आहे. म्हणजे पप्पांनी त्याला सर्वामध्ये बसवलं आणि असं वाटलं की आम्ही यात्रेला चाललो आहे गावी, म्हणजे एकदमच भारी होतं. नंतर आम्ही आकाश पाळण्यामध्ये बसलो खरं, पण एवढी भीती वाटत होती, वरतून पाहिलं तर खाली खूपच भीती वाटत होती, पण खूप सारी एन्जॉय केली. पकडून बसलो. मी एवढी घाबरत होती की माझी मुलं मला खूप हसत होती की मम्मा किती घाबरते. आता खेळून तर झालं, लाडूला लागली भूक. मम्मा चला मला भूक लागली. आम्ही गेलो खाण्यासाठी. हे लाडूनी खाल्लं. नंतर ते झालं की बोलला मला मोमोज खायचे आहेत. मग मोमोज घेतले आम्ही. मोमोज छान होते, आम्ही सर्वांनी खाल्ले, सर्वांना खूपच आवडले. चला तर मग मोमोज खाऊन झालेले आहेत. चला आता आमची झाली यात्रा फिरून, आम्ही तर आता घरी चाललो. जाता जाता मुलं बोलली चला पप्पा आपल्याला चायनीज खायचं आहे. पप्पा बोलले चला जाऊया. आम्ही गेलो चायनीजला. तिथे चायनीज खूपच छान भेटतं. तिथे आम्ही गेलो आणि खाल्लं, खूप आवडलं मुलांना आणि मुलांना चायनीज हा प्रकार खूपच आवडतो. मी जॉबला असल्यामुळे माझ्या मुलांना मला वेळ द्यायला खूप कमी भेटतो, पण जितका वेळ भेटेल तितका मी माझ्या मुलांना कसा देईल हा तर मी खूप प्रयत्न करत असते. आणि तो वेळ माझ्या मुलांसाठी मी असा चोरून ठेवलेला असतो. असा होता माझा आजचा दिवस. तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा.